अभिनेत्री रेश्मा शिंदेचा काल म्हणजेच एकोणतीस नोव्हेंबरला लग्न सोहळा पार पडला. अगदी मराठमोळ्या पद्धतीनंतर तिने साऊथ इंडियन स्टाईलने सुद्धा लग्न केलं. तिचा मित्र पवन सोबत रेश्मा लग्न बंधनात अडकली आहे. हार घालताच रेश्माने नवऱ्याची दृष्ट काढली. यावेळी रेश्मा आणि पवन छान अशा साऊथ इंडियन लुकमध्ये आपल्याला दिसले. लग्न लागताच ती भावूक सुद्धा झाली होती.
मन गुनगुनी र गान गात जाई, अन रुजवुनी र स्वप्न एक पाही. हाय मातीचा जसा जीव आभाळात र, मव अन तुव जीना चल साथीन, तू या साथीन. मन गुनगुनी र गान गात जाई, अन रुजवुनी र स्वप्न एक पाही. हाय मातीचा जसा जीव आभाळात र, मव अन तुव जीना चल साथीन, तू या साथीन, तू या साथीन.
उजळून जात काळजाची वात, ध्यास तू वास मैर. रुनु झुनु वाज मनामध्ये आज, तूच माई वाट पुढार. फुलातून जाई परागाची राई, बेलगुनी भावऱ्याला
हाय फुलाचा जसा जीव भवऱ्यात र, मव अन तुव जीना चल साथीन,
तुया साथीन.
तू या साथीन.
रेश्मा पवनचं Rajshri Marathi ShowBuzz कडून मनपूर्वक अभिनंदन. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.